नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. मुरबाड तालुक्यातील आंबेटेंभे येथील भिमाई स्मारकाच्या रस्त्याच्या समस्या सोडविणार भिमाई जयंतीनिमित्त माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांचे प्रतिपादन. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. मुरबाड तालुक्यातील आंबेटेंभे येथील भिमाई भूमी सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी माता भिमाई राष्ट्रीय स्मारक आंबेटेंभे मुरबाड येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई माता भिमाई रामजी सपकाळ यांच्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता पूज्य भदंत महेंद्र यांच्या हस्ते धम्म ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्राचे माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड भिमाई राष्ट्रीय स्मारकाच्या रस्त्याच्या समस्या लवकरच सोडविणार असे कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना सांगितले. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे मुरबाड तालुका अध्यक्ष नागेश थोरात, मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, ॲडव्होकेट शरद थोरात, दिनेश उगडे, उपसरपंच प्रियाताई खंडागळे, भिमाई भूमी सामाजिक संस्थेचे आयोजक भाऊसाहेब रतांबे, गुरुनाथ पवार, शिवराम धनगर, वामन पंडित, कांचन भोईर, प्रकाश पवार, भारतीय बौद्ध महासभेचे उल्हासनगर तालुका अध्यक्ष अशोक जाधव, सरचिटणीस रोशन पगारे, उपाध्यक्ष अशोक शिरसाट, ऑडिटर छगन सुरवाडे, सचिव दिलीप शिंदे, संदीप उबाळे, किशोर निकम यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूपेंद्र भालेराव, द दयानंद रतांबे, सुभाष जाधव यांनी केले. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
सर्वात महत्वाची ती म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार जर कोणी भारतात मिळवून दिला असेल तर तो बाबासाहेबांनी दिला. आणि ज्या मातेच्या उदरातनं इतका मोठा माणूस जन्माला आला ते आईचं कौतुक केलंच पाहिजे, त्याच्यासाठी मी इथे आलेलो आहे. म्हणजे कुठे गाव, कुठे रामजी, सैन्यामध्ये तिथनंही माऊली जाते, लोक संसार करतात. पण बाबासाहेबांना फार साथ या माऊलीची मिळाली नाही. ते अल्पवयात असतानाच त्यांचं दुःखद निधन झालं. पण आईचा अंश हा नेहमी मुलगी असो अथवा मुलगा याच्यामध्ये असतोच. आणि त्यामुळे रमाईचा अंश असलेल्या बाबासाहेबांनी सर्वात मोठं काम जर कोणासाठी केलं असेल तर ते महिलांसाठी केलं. जे हिंदू कोड बिल होतं, ज्याला काँग्रेसने मान्यता दिली नाही पहिल्यांदा एकोणीसशे बावन्न साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला, त्या बिलमध्ये त्यांनी स्पष्टपणाने म्हटलं होतं की इस्टेटीमध्ये पन्नास टक्के वाटा हा भगिनीला असलाच पाहिजे. कायदा कुठलाही असो, पण एकाच घरात जर मुलगा आणि मुलगी जन्माला आली तर मुलाला एक रुपया, दोन रुपये असतील तर मुलाला एक रुपया, मुलीला एक रुपया ही वाटणी झालीच पाहिजे.